विकसित भारत संकल्प यात्रेदरम्यान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृष्टी प्रणालीद्वारे एलईडी व्हॅनवरून जनतेशी संवाद साधला. बुलढाणा येथे झालेल्या विकसित संकल्प भारत यात्रेच्या कार्यक्रमात देशाचे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड हे सहभागी झाले होते. यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे संबोधन जनतेसोबत ऐकलं. विकसित भारत संकल्पने यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात शहरी भागात सुरुवात झालेली आहे. यानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन आठ जानेवारी रोजी बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकामध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड, भाजपा आमदार श्वेताताई महाले या सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच नागरिकांनी विविध योजनांची माहिती देणारे या स्टॉलचे उद्घाटन केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांच्या हस्ते झालं. यावेळी मार्गदर्शन करताना ते म्हणाले की केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ समाजातील वंचित घटकांना देण्यासाठी शहरी आणि ग्रामीण भागात विकसित भारत संकल्प यात्रा काढण्यात आली आहे. या माध्यमातून देशाला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र बनविण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा संकल्प असून या उपक्रमात सर्वांनी सहभागी होण्याचे आवाहन केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांनी केले.
पडला आणि ज्यांना योजना मिळाल्याच नाही, माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये दहा वर्षापासून योजना काढलेल्या आहेत, पण अजून सुद्धा समजा त्याचा प्रचार प्रसार झाला नसेल तर त्यांना योजना मिळाव्या म्हणून ही विकासाचा रथ आहे, म्हणून ही विकासाची गॅरंटी गाडी आहे. आणि मोदीची गॅरंटी गाडी, विकासाची गाडी आज ग्रामीण भागात आणि शहरी भागात होती. जवळजवळ दोन लाख सत्तर हजार असे कार्यक्रम होणार आहेत आणि शहरामध्ये चार हजार एकशे कार्यक्रम होणार आहेत. तीन हजार विकासाच्या गाडी प्रत्येक भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये गेलेल्या आहेत, प्रत्येक राज्यामध्ये ह्या गाड्या गेलेल्या आहेत.
ते पुढे म्हणाले की कारागिरांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दृष्टिकोनातून विश्वकर्मा योजना देशभरात राबवल्या जात आहे. या योजनेच्या माध्यमातून कामगार, कारागीर यांना मदत होणार आहे. देशात मोठ्या प्रमाणात बँक खाते उघडण्याचे काम करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी मेरी कहाणी मेरी जुबानी अंतर्गत व्यक्त केलं. त्यांना केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ मिळाला नाही अशा लाभार्थ्यांनाही या स्टॉलच्या माध्यमातून लाभ देण्यात आलेला आहे. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.